बघा मित्रांनो इथे चा बघा घेत आहे बघा सुमित बस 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 हां अरले होते ते कमी कर बस आता चल बघा आमची झालेली आहे आता काय राहिलं चल पुढे चल झिरे घे थोडं थांब आण छोटी बॅग आणि छोटी

सगळं घेतलंय तेल तेल जमिनी शिरकुल पाहिजे आपला बरे तर माफ कर घेऊन टाक शेंगदाणे आण आता शेंगदाणे फक्त पलीकड आहे पलीकड त्या पलीकड तिकडं इकड़ इत अरे हाँ घे बंगदाने बेद घेती शेंगदाने बस बस फुलकर हाँ बस राहु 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 का, रावध रावध रावध। का होतना है? काय नाही काय का नाही झालं काय घ्यायचं नाही ते डाळ आहे ते डाळ आहे नको ये हो चल बघा इथं कोपरा आहे मी तुला बघा पाहू शकतो अरे नको झालं चल तेल घ्या ना तू शेव दहा निकड्या

मला मित्रांनो लाईक करा कर शेअर करा घ्यायला लागला आम्ही